पण आनंदाचं वातावरण मात्र नित्यानंद बाबाच्या हृदयाला नक्कीच असेल. या ठिकाणी सत्कार मूर्ती आहे, मी त्याला मुलगा म्हणून समजतोय. त्याच्यावर संस्कार फार उत्तम केले. आई वडिलांची सेवा श्रावणासारखी केली. श्रावणाच्या वडिलांचं नाव सुधम ऋषी, कोणाला माहित नसेल म्हणून सांगतोय. आणि आईचं नाव मुमुक्षा देवी. यांच्या पोटी जन्माला आलेला श्रावण पुत्र कामेष्टी यज्ञामुळे दशरथाकडे मारला. पण दशरथाने त्याच्या जवळ सांगू जवळ बोलून सांगितलं, हे राजा, माझ्या आई वडील तहानेने व्याकुळ झालेले आहेत, पहिले त्यांना पाणी नेऊन दे आणि त्यांच्याशी बोलू नको. एवढंच सांगितल्याबरोबर दशरथाच्या वेळेला पाणी आलं आणि नेऊन गेलं. पायाची चाहूल लागली ते सिधम ऋषीला आणि मुमुक्षा देवीला. आणि ती देवी म्हणते, बाळा, तुला खांद्यावर न्यायला काशीला आम्हाला खूप त्रास होत असेल नाही रे, म्हणून तो आमच्याशी बोलत नाही का? त्याच वेळेस त्यांनी सांगितलं, मी तुमचा श्रावण नाहीये, मी अयोध्येचा राजा दशरथ आहे आणि माझ्या हातून तुमचा श्रावण वारला गेला. आणि त्याच क्षणी आई वडिलांनी शेवटच्या क्षणी सांगितलं, हे दशरथा, ज्या मुलाला सेवा करताना आम्हाला मारलंस तसंच तुझ्या प्रेताच्या वेळेस तुझी मुलं सुद्धा तुझ्याकडे राहणार नाही आणि तुला मुलं होतील चार. दशरथाला शाप होता मुलं होणार नाहीये, पण तो शाप उशाप ठरला. त्याच्या जीवनातली, अर्जुनच्या जीवनातली परिस्थिती गरीब, पण त्याच्याजवळ एक गुण आहे. तुकोबारायांच्या प्रमाणे जो नम्र झाला भूता त्यांनी कोंडिले अनंता. प्राणी मात्राला जो नम्र होतो त्यांनी भगवंत कोंडवलेला आहे. या जगात आई वडिलांची भक्ती पुंडलिकाने दाखवून दिली. तर पुंडलिकाच्या आई वडिलांचं नाव तुम्हाला माहित नसेल म्हणून सांगतो. पुंडलिकाच्या वडिलांचं नाव जनुदेव आणि आईचं नाव सत्या. अशी काही माणसं जन्माला या जगात येतात की कायम स्मरणार्थ राहतात. आजही प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला कुठलीही शंका जर उत्पन्न झाली तर तो मला येऊन विचारतो, मी मोठा नाहीये.
पण त्यांनी त्यांच्या जीवनात काही असे विद्यार्थी घडवले की अतिशय खराब असलेले विद्यार्थी पण पण ज्ञानेश्वरीच्या तत्वाप्रमाणे नवव्या अध्यायात तिसरा श्लोक आहे, अपि चेत दुराचारो भदत वावण्य भाक साधू एव सामंतव्य सम्यक व्यवस्थिती सहा. आणि त्याने कसे घडवले? ज्ञानोबारायांनी ओळी टाकले, तो अधिकारी दुराचारी तरी सर्वोत्तम तो अवधारी, जैसा बुडाला महापुरी न मरतो निघाला. त्यांनी विद्यार्थ्यांना काही असं घडवलंय का अतिशय फुकट गेलेला विद्यार्थी ज्याला सन्मार्गावर आणलं. संताला आणखीन काय पाहिजे? म्हणून त्याचे भाग्य आहे, दक्षिण भारतातून आलेला संत या गणेशपुरी गावामध्ये उद्धरून गेला आणि त्याच गणेशपुरी गावामध्ये त्याला शेवटची सेवा मिळून आज नित्यानंद बाबांच्या सहवासामध्ये त्याची सेवा निवृत्ती होते. असं भाग्य कोणाचं? ज्ञान त्यांनी मिळवलं. कोणामुळे मिळवलं? साधू संतांमुळे. नवव्या अध्यायामध्ये ओवी ज्ञानोबारायांनी फार सुंदर टाकले, तो ज्ञान पैगा बरोबर जरी मनी अशी आणावे तरी संता या भजावे सर्वस्वी. आज आपण कुठे सप्ताह असला आम्हाला महाराजांचा कार्यक्रम पाहिजे. अर्जुन गुरुजींनी त्या महाराजांची काय बिदागी असेल ती द्यायची आणि त्यांना बोलवायचं, हे कारण आहे त्याच्या सत्काराचं. काय पाहिजे आणखी? मी आणखीन तुम्हाला सांगेल तुकोबाराच्या म्हणण्याप्रमाणे, जो नम्र झाला भूता त्याने कोंडीला अनंता. अरे देव त्यालाच म्हणावं. जगात जो नम्र झालेला आहे, तुमच्या अंगी जर नम्रपणा नसेल तर अजिबात तुम्ही माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचे नाही आहे. आणि जगात तुम्हाला चांगल्या रीतीने मरायचं असेल किंवा चांगल्या रीतीने वावरायचं असेल तर लक्षात ठेवा, हिंदू धर्माचा पवित्र ग्रंथ ज्ञानेश्वरी वाचा, तुम्ही वाचा. या ज्ञानेश्वरीमध्ये.